गुंडाची चढाई या अंतिम सामन्यातली आपण पाहतोय. सात नंबरची जर्सी परिधान केलेला योगेश चढाई करतोय आणि योगेशच्या पहिल्या चढाईला आपण पाहतोय यश मिळतंय. मध्यरक्षक नितीन वर्गे त्याला बाद करतो आणि या प्रांगणात परततोय. त्याला प्रत्युत्तर आविष्कार सातांकर. अंतिम सामना या स्पर्धेतला, या स्पर्धेचा मानकरी संघ या सामन्यातून आपल्याला मिळतो. कोणता संघ असेल आजच्या या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या चषकावरती तो नाव कोरताना आपल्याला पाहायला मिळेल. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला गौरव, त्याच्या आतापर्यंत आपण या स्पर्धेचे सामने पाहिले. पुन्हा एकदा यशस्वी चढाई करतोय, प्रतीक गुंडला संघाच्या बाहेर बसवतोय आणि बजर झाला, भोंगा झाला तो थर्ड राईडचा सुजितसाठी. आणि सुजितची देखील आपण चढाई पाहिली यशस्वी होताना. तर दोन्ही संघ एकमेकांचा खेळ खेळ जाणते आहेत. पुन्हा एकदा आपण पाहिला तर एक सुंदर पकड पाहायला मिळते या अंतिम सामन्यामध्ये. मागच्या सामन्यामध्ये देखील असं क्षेत्ररक्षण जय हनुमान उंडरगाव संघाकडून पाहायला मिळालं. आविष्कार सातांकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. पाच क्षेत्ररक्षण आविष्कारसाठी अतिशय स्तब्ध आणि सावध खेळ मैदानावरती दोन्ही संघांकडून या सुरुवातीच्या सामन्या अंतिम सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला अंकेश याची आपण चढाई पाहिली तर नक्कीच संदीप नरवालची आपल्याला आठवण येईल. श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ आयोजित श्री काळभैरव चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपण मैदानावरती पाहतोय. या स्पर्धेचा हा अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे.
हा तीन सामना संपल्यानंतर आपल्याला लकी ड्रॉ देखील काढायचा आहे. ज्यांनी ज्यांनी कुपन खरेदी केले त्यांना देखील उत्सुकता असेल की सायकल कोणाच्या नावावरती जाईल. तर सुजित ची पकड होता खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये आपण पाहतोय. तर प्रफुल्ल चढाई करतोय, यशस्वी चढाई करून प्रांगणात परततोय आणि सामना प्रेरित. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली आहे. त्या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं की पाच तालुक्यांचा समावेश होता. पाच तालुक्यांमधून संघांनी या, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. अंतिम सामना देखील आपल्याला चुरशीचा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा योगेश मोकळे यशस्वी चढाई आपण पाहतोय. सात नंबरची जर्सी परिधान केलेला योगेश पुन्हा एकदा यशस्वी चढाई घेऊन प्रांगणात परततोय. त्याला प्रत्युत्तर प्रतीक गुंड. पुन्हा एकदा योगेश याच्या समोरच्या अर्धक्षेत्ररक्षण आपण मैदानावरती पाहतोय.
आया आया भेटला.
तर बदल झाला थर्ड रेडचा. सतरा नंबरची जर्सी परिधान केलेला सुजित चढाई करतोय, त्याच्यासाठी बोनस ऑन आहे.
हिंदू मारण देणारच नाही.
नक्कीच यशस्वी चढाई करतोय.
पॉईंट कुठे गेला?
पुन्हा एकदा गौरव नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला जय हनुमान खारआंबोली संघाचा चढाई बाजार आपण पाहतोय मैदानावरती. त्यासाठी बोनस ऑन आहे. सहाच्या क्षेत्ररक्षण मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही संघ एकमेकांचा खेळ जाणते आहेत.
युट्यूबला दिसेल. हा काय हा काय भाऊ आपला. हो, रायगड ऑफिशियल नाही रे.
Raigad kabaddi only kabaddi.
Raigad kabaddi, only kabaddi. सगळे सगळे घेतल्यात मॅची.
ना अर्धा घेतला.
लाईव्ह लाईव्ह लागा ना.
तर अतिशय कमाले चढाई करतोय
हा
एक उंचपुरा चढाई बाजार जय हनुमान खारआंबोली संघाचा.
खाली पडत होतास ना?
लाईव्ह नव्हता.
नाही काय.
त्याच्यावरती जबाबदारी नक्कीच असणार आहे, कारण एक संघातला महत्वाचा मोहरा संघाच्या बाहेर बसला योगेश, त्याला देखील संघामध्ये घ्यायचा आहे. एक अटीतटीचा सामना हा देखील आपल्याला या स्पर्धेतला पाहायचा आहे. अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे. श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. या कबड्डी स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस, बावीस हजार दोनशे बावीस आणि अकरा हजार एकशे अकरा.
आईश.
पुन्हा एकदा प्रफुल्लची चढाई आपण पाहतोय. जबरदस्त चढाई, त्याच्यावरती एका चढाईला तीन गुण मिळतात. सुपर रेड करतो प्रफुल्ल. सुरुवातीच्या स्पर्धेपासून आपण पाहिलंय, जेव्हा जेव्हा संकटात असलेला खारआंबोली संघ तेव्हा तेव्हा मात्र प्रफुल्ल आपल्या चढाईला नक्कीच चमत्कार केला. आणि पुन्हा एकदा एक चढाई पुन्हा एकदा आपण पाहिली, त्याच्यावरती तीन गुण आले. सुजित चढाई करतोय जय हनुमान खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये. संपूर्ण संघाची जबाबदारी ज्याच्या खांद्यावर दिलेली आहे आणि संघातले काही मोहरे संघाच्या बाहेर बसलेले आहेत, त्यांना देखील संघामध्ये परत घ्यायचं आहे. यावेळेला पुन्हा एकदा खूप सुंदर प्रयत्न होता आणि तो प्रयत्न आपण पाहतोय असफल ठरतोय आणि एक सांघिक खेळ पुन्हा एकदा मैदानावरती जय हनुमान खारआंबोली संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अगदी अंतिम सामन्यापर्यंत आपण पाहतोय की खूप चांगला खेळ या मैदानावरती झाला आज प्रत्येक संघाचा, प्रत्येक खेळाडूचा.
सात नंबरची जर्सी परिधान केलेला योगेश, ज्याच्या समोर एक एक असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. सुपर टॅकल ऑन आहे तो जय हनुमान उंडरगाव संघासाठी. अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे. लढत आपण मैदानावरती पाहतो जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान खारआंबोली. सामना मध्यंतरसाठी थांबतोय. राहिली आणि त्याच कारणानं ही स्पर्धा आपण अंतिम टप्प्यामध्ये यशस्वी यशस्वीरित्या संपन्न करणार आहोत. पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया. सामन्याला सुरुवात झाली. सुपर टॅकल ऑन होता, धडपड चालू आहे आणि इथे सुपर टॅकल मिळतोय जय हनुमान उंडरगाव संघाला. विनेश भोईर चढाई करतोय. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला जय हनुमान उंडरगाव संघाचा चढाई भागदार, ज्याच्या समोर बोनस ऑन आहे.
तेव्हाच तुला विचारलं ना मी.
सहाचं क्षेत्ररक्षण दोन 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 असं आपण मैदानावरती पाहतोय.
काय झालं? चला झालं, काय झालं?
एकदा ते माघारी परतल्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानावरती अतिशयची चढाई. एक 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 असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोन्ही संघ नक्कीच टुलेबल आहेत. दोन्ही संघांकडे चांगला खेळ नक्कीच आहे. दोन्ही संघांमध्ये नक्कीच एक चांगला अनुभव आहे. अनेक स्पर्धा गाजवण्याचा करण जय हनुमान खारआंबोली हा संघ देखील नावाजलेला संघ आहे. जय हनुमान उंडरगाव संघ देखील नावाजलेला संघ आणि दोन नावाजलेले संघ एकमेकांसमोर या स्पर्धेतला हा अंतिम सामना मैदानावरती खेळतात. तिथे विनेश अपील करतोय आणि नक्कीच चढाईला यश देखील मिळतोय. त्याला प्रत्युत्तर गौरव कमाने. गौरवसाठी आपण मैदानावरती पाहतोय दोन दोन असं क्षेत्ररक्षण लागलंय. प्रतीक गुंड चढाई करतोय. अतिशय सावध खेळ करत रिक्त हस्ते माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा आशिष कमाने जो वारंवार आपल्या संघाकडून चढाई करतोय, त्याच्यावर जबाबदारी सुद्धा आहे. काही मोरे जे संघाच्या बाहेर बसले त्यांना सुद्धा संघामध्ये परत घ्यायचा एक महत्वाचा मोरा योगेश.
देखील संघाच्या बाहेर आहे आणि तो जर मैदानावरती आला तर नक्कीच काहीतरी वेगळ्या मैदानावरती खेळ पाहायला मिळेल आणि ते प्रयत्न मात्र अतिशय पाहायला मिळाले.
ह्याने काढली रे मगाशी. पॉइंट गेम केला ना तो.
त्याचे प्रयत्न केल्यानंतर रिक्त हस्ते माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर विनेश भोईर. या स्पर्धेचे अंतिम क्षण आपण या सामन्यात पाहतोय. दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण लागलं आशिषसाठी. परतीचा बजर देखील वाजतोय. रिक्त हस्ते माघारी वरती आपण पाहतोय. एक एक दोन असं क्षेत्ररक्षण प्रत्येक गुंटासाठी खारआंबोली संघाचा पाहायला मिळतोय आणि खूप खोलवर चढाई पाहायला मिळाली आणि त्या प्रयत्नांना यश देखील मिळालेलं आपण पाहतोय. राकेशसाठी बजर वाजलाय आणि पुन्हा एकदा आणखी यश ची यशस्वी चढाई आपण पाहतोय. दोन गुण मिळत आहेत. नक्कीच पुन्हा एकदा एक जबरदस्त चढाई पाहायला मिळाली या स्पर्धेतील. सात नंबरची जास्ती प्रदान केलेला आविष्कार
एक एक ओव्हर झाले आहेत. या रेडला तर जाम आरामात भेटला असता.
खरा खारआंबोली. तर सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असतानाचा आपण गुणफलक ऐकलाय. अकरा दहा असं आपल्याला गुणफलक स्कोरबोर्डवर पाहायला मिळतोय. अंतिम सामना सुरू आहे आणि अंतिम सामन्याचा देखील काही काळ शिल्लक आहे. त्याच्यामध्ये गुणफलक आपल्याला सांगतोय अकरा दहा. एका गुणाची आघाडी ही खारआंबोली संघाकडे आपल्याला पाहायला मिळते.
सकाळ झाली.
विनय भोईर चढाई करतोय खारआंबोली संघाच्या प्रांगणामध्ये.
हसू नाही रे मॅच.
हम्म. हम्म.
च्या ओनर मंडळ डेकोरेटरचे ओनर साहिल खोत आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांचे देखील या ठिकाणी मी सतीश्वरी क्रीडा मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. ही सुंदर व्यवस्था या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून देखील करण्यात आली. सामना संपायला शेवटची काही मिनिटं आणि नक्कीच अटीतटीची लढत मैदानावरती या अंतिम सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. प्रफुल्लची चढाई पुन्हा एकदा आपण पाहिली, एक सुंदर पकड पुन्हा एकदा पाहायला मिळाली जय हनुमान उंडरगाव संघाच्या माध्यमातून. तर सुपर टॅकल ऑन आहे खारआंबोली संघासाठी. सात नंबरची जर्सी प्रदान केला आविष्कार सातमकर चढाई करतोय जय हनुमान उंडरगाव संघाचा एक अष्टपैलू खेळाडू ज्याच्या समोर तीनचं क्षेत्ररक्षण लागलेलं आहे आणि खूप खोलवर प्रयत्न आहे त्या आणि अपील देखील झालंय. आणि अंतिम सामना आपण पाहतोय आणि अंतिम सामन्यानंतर आपल्याला लकी ड्रॉचा देखील पारितोषिक या ठिकाणी द्यायचं आहे. सायकल कोणाच्या नावावरती जाईल याची देखील उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. जसा अंतिम सामना संपेल तसा आपण लकी ड्रॉचा देखील या ठिकाणी कोण जो भाग्यविधाता असेल ज्याच्या नावावरती ती सायकल जाईल.
नाही ना, त्यांचं सुपर टॅकल.
आविष्कार सातमकरची पुन्हा एकदा आपण यशस्वी चढाई पाहतोय मैदानावरती. नक्कीच पुन्हा एकदा आपण पाहिलंय जय हनुमान खारआंबोली संघाचा सहा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई पात्र ज्यांना आपल्या चढाईला न्याय दिलाय, एक यशस्वी गुण आपल्या संघाच्या खात्यामध्ये जमा केलाय. एक अटीतटीची लढत अंतिम सामन्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते.
मारलं पाहिजे त्यांनी. लास्ट मिनिट होता.
जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान खारआंबोली असा सामना या स्पर्धेतला हा अंतिम सामना आणि या, या अंतिम सामन्याचे अंतिम क्षण आपण मैदानावरती पाहतोय.
अरे वेडा, हा जायला पाहिजे होता.
मग तोच जायत होता.
आणि या ठिकाणी अंतिम सामना संपतो. या स्पर्धेचा विजेता संघ आपल्याला मिळतोय.